Hello friends, good evening. तर आज म्हटलं चला काहीतरी बाहेर जाऊया. घरात राहून राहून खूप बोर झालं होतं आणि माझी गाडी तर मी किती दिवसापासून बसलेली नव्हती, मग झाकून दिलेली होती तिला कवर नाही. तर म्हटलं चला आज जाऊया ॲक्टिवावर. आणि मग मी तिला घेतलं पुसायला वगैरे. आणि पिऊ पण बोर झालेली होती खूपच घरात घरात राहून. म्हटलं तिला पण नेऊ बाहेर आणि काहीतरी चटपटीत खावं असं पण मन करत होतं. ते आजारी असलं की तोंडाला चव पण नसते, घरचं खाऊन खाऊन बोर झालेलो होतो. मग गाडीवर पण खूप धूळ बसली होती आणि त्या गाडी पण पुसून घेतली आणि म्हटलं चला आपण जाऊया. आणि मी म्हटलं कधीची मी बसली नाही, थोडा चक्कर मारून येते, मग आपण सोबत जाऊ, मिस्टरांना म्हटलं मी. तर मग पिऊला वाटलं हां ठीक आहे, ती माझी गंमत बघत होती की आता मला मम्मी बसवेल गाडीवर. आणि मी निघाली तिला न घेताच. मग काय पिऊ लागली रडायला, इतक्या जोरात रडायला लागली ती की मला पुढे जाऊन परत रिटर्न यावं लागलं. आणि मग म्हटलं मी कधीची गाडीवर बसले नाही म्हणून मला छान लांब चक्कर घ्यायचा होता, पण तो पण नाही शक्य झाला. पिऊ रडायला लागली त्याच्यामुळे मग मला रिटर्न यावं लागलं. आणि अशाच पद्धतीने ब्लॉगला चांगला प्रतिसाद द्या मैत्रिणींनो. आणि मग आलो आम्ही इकडे मानराज पार्कला आणि खाऊ गल्लीमध्ये. खूप छान टेस्टी असतं इकडे. येतो कधीतरी अधूनमधून आम्ही, आता म्हणजे जास्त नाही येत. आधी पिऊ नव्हती तेव्हा भरपूर वेळा यायचो, पण पिऊ आल्यापासून फार कमी होऊन गेलं आमचं बाहेर जाणं वगैरे. मग काय तिला पण छान वाटत होतं आणि म्हटलं थंडी पण आहे, थोडं स्वेटर वगैरे घालूनच जाऊया. मग आम्ही रगडा, भेळ, दाबेली आणि हो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणीपुरी, त्याच्याशिवाय तर आपलं कंप्लीट होतच नाही चाट बाहेरचं पाणीपुरी खाल्ल्याशिवाय. मग अशा पद्धतीने आम्ही सगळं छान एन्जॉय केला आणि पिऊ पण खूप मस्त एन्जॉय करत होती. तिचं तोंड पुसायला अँकी दिला तर ती त्याच्यासोबतच खेळायला लागली तिथं. आणि त्या बाजूला तिथे बसले, तिचे पण नुसते केस ओढत होती पिऊ. तर मग काय तिचं मनच निघत नव्हतं जायचं नाही असं. मग अवनीसाठी पार्सल घेतलं आणि आम्ही निघालो मग घरी. घरी आलो मग थोड्या वेळानंतर आराम वगैरे केला थोडा वेळ आणि शेव.